नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news Marathi.
तुम्हाला रिमोट हे चिन्ह मिळालं आहे. तुम्ही असं म्हणता की शहराचं रिमोट माझ्या हातामध्ये द्या, जिल्ह्याचं द्या, मी नक्कीच चांगलं नियंत्रण आणेल.
मी असं म्हणतो की शहराचं रिमोट कंट्रोल आपल्या सर्वांच्या हातात आहे आणि ते रिमोट कंट्रोल विकासाचं आहे आणि 21व्या सेंचुरीचं असल्यामुळे नंबरसुद्धा 21 मिळालेला आहे.
बरं. बहुतांश वेळा असं होतं की काही जे उमेदवार निवडणुकीत येतात त्यांचा उद्देश हा असतो की नाव कमवणं, काही गोष्टी कमवणं. मात्र तुमच्याकडे सर्व असताना सुद्धा तुम्ही प्रोफेशन वगळता राजकारणात का आलात?
समाजकारण हे करणं आपलं अस्तित्वाची लढाई असते. जेव्हा मला इथे उद्रेक, जसं आपलं आदरणीय मनोज जरांगे साहेबांचा सुद्धा उद्रेक झाला, विकास होत नाही आहे, माझ्या बांधवांचं काही होत नाही आहे, तेव्हा आपल्याला बाहेर यावं लागतं. तर मला असं वाटलं की लोकशाहीच्या मार्फत आपण ते उत्तर द्यावं. जेव्हा आपल्याला शहरामध्ये विकासाचा चेहरा दिसला नाही, त्यामुळं मला पुढे येण्यासाठी भाग पडावं लागलं. आणि मी हे आपल्याला सांगू इच्छितो की मी आपल्या सर्वांच्या अपेक्षेमुळे, आपल्या सर्वांची इच्छा आहे की ह्या शहराचा विकास व्हावं. कारण की जे काही पार्टीने काही कॅन्डिडेट दिलेलं आहे, जे दोन्ही कॅन्डिडेट असे आहेत की त्यांना म्हणजे आमदार खासदारांचे काय कामं असतात हेच जवळपास माहीत नाही आहे. गावागावात तुम्ही हे सुद्धा ऐकतो की बऱ्याच वेळा पार्लिमेंटचं स्पेलिंग माहीत असेल की नाही हे सुद्धा विचार असतं. तर आपल्या शहरामध्ये चांगला माणूस पुढे जावा असं लोकांना वाटतं, म्हणून पुढे आलो मी.
तुम्ही युवा ताकद घेऊन मैदानात उतरताय, कारण युवकांचे प्रश्न हे आतापर्यंत कोणी घेतलेले नाही आहेत, ते तुम्ही घेताय. काय सांगाल, युवक सोबत घेऊन तुम्ही रॅलीही काढणार आहात, मोर्चा काढणार आहात?
मी तुम्हाला सांगतो, 90% युवक बरोबर आहे. प्रत्येक युवक म्हणतो की आपण आतून यावेळेस विकासाचं बटन दाबायचं आहे. 21 नंबर दाबणार, रिमोट कंट्रोल दाबणार आणि विकास दाबणार. युवक हा घाबरलेला असतो. त्याला आजपर्यंत फक्त आपल्या जे काही कार्यकर्ते आहे फक्त त्याला पत्रवाळी उचलण्यासारखंच काम ठेवलेलं असतं. पण यावेळेस युवक तयार आहे आणि आम्ही असं प्रण केला आहे, कोणतीही मोठी रॅली काढण्याचा प्रयत्न आम्ही सहसा करणार नाही. ताकद दाखवायची आहे 13 तारखेला, ती आपण दाखवूया. 102, 210 असं परत आपण हे करणार आहोत. आणि गावागावामध्ये प्रत्येक युवकामध्ये ती आग आहे की आता बस झालं, आता मात्र विकासाचं बघायचं आहे.
इम्तियाज जलील असं म्हटलं की बाकी दोन उमेदवार वगळता, म्हणजे जे स्वतः ते आणि तुम्ही हे शिकलेले आहेत, पण बाकीच्या उमेदवारांना जर इंग्लिशमध्ये जर फॉर्म जर आला तर ते देखील वाचता येणार नाही, म्हणजे ते एक सांगितलं आहे. म्हणजे
ते स्वतः फॉर्म भरतच नाही ना, त्यामुळे ते विकास स्वतः करू शकत नाही. त्यामुळंच मी बोललो तुम्हाला की अडाणी माणसाला मेंबर ऑफ पार्लिमेंट जाणं म्हणजे आपल्या शहराला जे नाव शोभलेलं आहे, छत्रपती संभाजीरायांचं जे नाव लागले, मी राजांचा वंशज आहे, एक क्षत्रिय आहे, आणि त्यामुळे चीड येते की राजांचं नाव लागल्यानंतर हे असं वाईट होऊ नये. आणि आपला प्रत्येक मतदात्याला वाटतं जर मी दिल्लीमध्ये गेलो तर मला असं छाती ठोक सांगता येईल की माझा उमेदवार हा सर्वात उच्च शिक्षित पाहिजे आणि तो माझ्यासाठी काम करतो आहे असं पाहिजे.
तुमचे प्रतिस्पर्धी गेल्या बऱ्याच वर्षांपासून राजकारणामध्ये आहेत. त्यांनी आतापर्यंत मैदानं गाजवली, शहरावर राज्यही केलं आणि त्यानंतर तुम्ही एक डॉक्टर आहात.
कुठली पार्श्वभूमी राजकीय नाही आहे तुमची, मात्र तरीसुद्धा तुम्ही उतरताय. मग या बलाढ्य ताकदीला कसं सामोरं जाणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब सांगतात.